शिकण्यातला आनंद घेऊया या अंतर्गत आपला उपक्रम आहे वेळेवर दिला जाणारा विषय. चला, आज वेळेवर कोणाला विषय दिला जाणार आहे? तर आजचा वेळेवर दिला जाणारा विषयाचे मानकरी आहेत शीतल राठोड. काय वाटते तुम्हाला, आज तुमची निवड झाली? अचानक दिलेल्या दिला जाणारा विषय आहे आणि त्यावर तुमची निवड झाली आहे, खुश दिसतायत. हं? Okay okay. आज तुम्हाला वेळेवर दिला जाणारा विषय आहे. सोपा देऊ? सोपा द्यायचा का रे? सोपा द्यायचा? बर, सगळे मित्र सगळे तुमच्या बाजूने आहेत. बरं ऐक का, काही हरकत नाही. तुमच्यासाठी आजचा वेळेवर दिला जाणारा विषय आहे आरसा.
जसं पुस्तक आपल्याला काही खोटं बोलू बो बोलत नाही, तसं आपण आरसा आरसा पण आपल्याला खोटं बोलत नाही. आमचे सर दर म आमचे सर म्हणतात की तू तुम्ही तो एका तुम्ही आरशातला एका माणसाला विचारा की मी दररोज नेहमी अभ्यास करते का? मे सर बोर्डावर शिकवत असेल तर मी खरोखर लक्ष देत असेल का? तसं आरशाला सांगायला लावतात. आम्ही असं परि प्रयोग करून पा पाहिलं आहे. तर जर ते मा आरशातलं माणस माणूस असलं अस असलं की ते खरोखर अभ्यास करत असणार व जर मा माणूस नाराज असणार तर ते माणूस अभ्यास करत नसेल, लक्ष देत नसेल, असे आमचे सर सांगतात. आम्ही आरशात बघून खूप नटतो. आम आमचे आमच्या शाळेत लहानपणी आमच्या सरांनी एक खूप मोठा आरसा आण आणला होता. सरांनी हे सगळ्या गोष्टी एका पुस्तकात टिपून ठेवली आहे. आमच्या शाळेतल्या एका मुली म्हणजे नम्रताच्या घरी आम्ही गेलो होतो, तेव्हा सगळ्या मुली मोठा आरसा पाहून खूप आपले केस कसे आहेत, आपण कसे दिसत आहोत असे बघत होते. म्हणून आमच्या सरांनी एक शाळेमध्ये मोठा आरसा आणला होता.
बर, आणखी सांगता येईल काही?
आरसा हा काचेपासून बनलेला असतो. आरसा हा सगळ्या सगळ्या मा मा माणूस कसा दिसतो, माणूस कसा असतो हे आरसा द आपल्याला सांग.
बर, आणखी याच्यात काय जोडता येऊ शकतं आरशाबद्दल? तुमच्या मैत्रिणींना विचारूया, आहे की नाही? तुम्ही सांगितलं का तुम्हालाच आणखी काही सांगता येऊ शकतं?
येईल सांगता? बर, आपण आता तुमच्या मैत्रिणी कुणी काही सांगेल त्यांचं घेऊया थोडं. हां, काय वाटतं कल्याणी, तुम्ही हात वर आहे.
आपण जर आपण जर अक्षरांना आरशामध्ये दाखवलं तर ते अक्षर उलटे दिसतात व आपण आपण जर आरशामध्ये बघितलं तर आपण जशाच तसं तसं दिसतो. म्हणजे आपण जर इकडे तोंड करून उभारलो तर आपले हात इकडे दिसतात, पण त्याच्यामध्ये जशाच तसं दिसतं.
बर, आणखी कोणाला आरशाबद्दल काही सांगायचं आहे? शीतलनं तर सांगितलं आहे, कल्याणीनं त्यामध्ये एक मुद्दा जोडला आहे. आहे कोणाला काही सांगायचं? हां, सांगा.
आरसा फुटला तर आपल्याला त्याची काच पण मिळू शकते.
हां, आरशाचा काच जर फुटला तर तो आपल्या पायात रुतू शकतो, म्हणून ते व्यवस्थित त्याची विल्हेवाट लावली पाहिजे.
आपण जर आरशामध्ये डोकं जरी विचारलं तर आपण आपण विज उजव्या हाताने विझवतो तर आपल्याला आरशामध्ये डावा हात दिसतो.
बर, हे रुपालीचं निरीक्षण आहे. हां, तुम्ही चतुर काय म्हणता?
शीतलनं म्हटलं की आरशात म्हणजे आपण जर आरशात आपल्या आरशामध्ये एक माणूस असतो, तो माणूस आपणच असतो.
बर, आरशातल्या माणसाला विचारा असं सरांनी विचारलं होतं किंवा खरोखर मी इमानदार आहे का, मी खरं बोलतोय का, हे आरशाशी संवाद साधा आणि आरशाशी बोललं पाहिजे. मी तुम्हाला पण सांगितलं आहे. आणि आपण एक उपक्रम सुद्धा घेतलेला आहे की मित्र माझा आरसा. आरसा या शब्दाला धरून सर्व काही सांगता आलं पाहिजे. आरसा, आपला मित्र हा आरशासारखा असला पाहिजे. आरसा कधी खोटं बोलत नाही, तसा आपला एक मित्र असावा असं आपण त्या उपक्रमातून म्हटलं होतं. तर आज वेळेवर अचानक विषय दिला शीतलला. अगदी तुम्ही लहान वयात आहात, तुम्हाला वेळेवर एखादा विषय दिला तर त्यावर काही ना काही बोलता आलं पाहिजे. याला प्रसंग अवधान म्हणतात. बघा, तुमच्यासमोर अचानक एखादी घटना घडली तर तुम्हाला तात्काळ निर्णय घेता आला पाहिजे, तुम्ही त्यावर रिॲक्ट झालं पाहिजे तात्काळ, तुम्हाला प्रसंगावर त्या बोलता आलं पाहिजे, कृती करता आली पाहिजे. यासाठीचा हा उपक्रम आहे. शीतल मॅडम, तुम्ही खूप छान पद्धतीनं सांगितलं. आज दिवाळीच्या नंतर तुमचा पहिला क्रमांक लागला आणि तुम्ही खूप छान सादर केलं. तुम्हाला पुढील प्रयत्नासाठी शुभेच्छा.